आजकाल चुकीची लाईफस्टाईल, तणाव, चिंता आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयीमुळे जास्तीत जास्त लोकांचं पोट बाहेर येतं, म्हणजेच पोटावर चरबी जमा होते. एकदा का लठ्ठपणा वाढला की मग डायबिटीज, हृदयरोग, ब्लड प्रेशर याचा धोका वाढतोच. पण हिवाळ्यात वजन कमी करण्यासाठी पोषक वातावरण असतं. अशातच तुम्ही पोटावरील चरबी कमी करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हिवाळ्यात काही खास पदार्थांचं सेवन करायला हवं, कारण या दिवसामध्ये खास पदार्थांमुळे वजन कमी करण्यासाठी मदत होईल, सोबतच एनर्जी देखील वाढेल. चला तर जाणून घेऊयात हिवाळ्यामध्ये कोणत्या पदार्थांच्या मदतीनं तुम्ही पोटावरची चरबी कमी करू शकता ते. आत्ता बाजारामध्ये सध्या फ्लॉवर सहज मिळतो. हा तुम्हाला वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. पोटावरील चरबी बर्न होण्यासाठी हिवाळ्यामध्ये फ्लॉवरचं सेवन करायलाच हवं, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असल्यानं वजन कमी करण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच फ्लॉवरमध्ये भरपूर विटामिन्स असतात, ज्याने शरीराचं मेटाबॉलिझम मजबूत राहतं. मेटाबॉलिझम जर मजबूत असेल तर वजन कमी करण्यासाठी देखील मदत होते. त्यामुळे हिवाळ्यात फ्लॉवरची भाजी भरपूर खावी. त्याचप्रमाणे हिवाळ्यामध्ये मटार देखील भरपूर मिळतात. लोक आवडीने मटारचे वेगवेगळे पदार्थ बनवतात. मटारमध्ये प्रोटीन सोबत फायबर देखील भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी मटार सर्वात चांगली भाजी मानली जाते. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये मटार खाऊ शकता, याने दिवसभरासाठी आवश्यक प्रोटीन आणि कॅल्शियमची गरज पूर्ण होईल. त्याचप्रमाणे तुम्ही गाजरचा देखील आहारात वापर करू शकता, कारण पोटावरील चरबी कमी करण्यासाठी गाजर खूप फायदेशीर आहे. गाजरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, ज्याने भूक कमी लागते आणि शरीराला आवश्यक पोषण देखील मिळतं. गाजरमधून व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी मिळतं, जे वजन कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. पोटाची समस्या आणि ॲसिडिटीची समस्या गाजराने दूर होते. लाल गाजर पोटावरील चरबी कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. आता आलं किंवा लसूण, पोटावरील चरबी दूर करण्यासाठी आलं आणि लसूण देखील फायदेशीर आहे. आलं आणि लसणामध्ये हाय अँटीऑक्सिडंट असतात, जे लोक फार जास्त खातात त्यांच्यासाठी आलं आणि लसूण हा रामबाण उपाय आहे. त्यामुळे आलं आणि लसणाचा आहारात नक्कीच समावेश करा, कारण आल्यामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल लेवल कमी होते. बॅड कोलेस्ट्रॉल लेवल कमी झाल्यानं पोटावरची चरबी वेगानं कमी होते. त्यामुळे जर तुमच्या पोटावरची चरबी कमी करायची असेल तर आहारात या सर्व पदार्थांचा समावेश नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अजून हेल्थ रिलेटेड कोणत्या टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक चॅनलला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.